Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. नाशिक येथील उरोजी मराठा बोटिंगकडे पाठविले जात असे. जलसा कलमात मुदण्यातील अनेक मुलांना शिक्षण त्यांनी दिले. म्हणून कार्यरत असताना जोपुळातील अ. स. जी. महाराजांनी 16 एप्रिल 1920 रोजी पिंपळगाव बसवंतला भेट दिली होती. लगेचच त्या दिवशी सायंकाळी ओपुळासही मंट दिल्याचे हरी गोविंद पाटील यांचे 80वीय पुत्र पुंडलिक हरी पाटील यांनी आत्मविश्वासानं सांगितले आहे. मात्र शाहू महाराजांच्या या भेटीच्या संदर्भात सत्यशोधक दस्तऐवजात कुठलाही उल्लेख आढळून येत नाही. अशा या निष्ठावान सत्यशोधकाचं वृद्धापकाळानं दम्याच्या विकारानं जोपूल येथे 1942मध्ये निधन झालं. संदर्भ पुंडलिक हरी उगले जोपूळ यांची मुलाखत. उगले खंडेराव गोपाळ पाटील, जन्म सुमारे 1886, मृत्यू सुमारे 1954 घेऊन मौजे जोपूळ, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील सत्यशोधक हरी गोविंद पाटील उगले यांच्या भावकोतील दुसरे सत्यशोधक उगले पाटील खंडेराव गोपाळ हे होत. त्यांचा जन्म सुमारे 1886 सालचा असून त्यांचं शिक्षण इयत्ता चौथीपर्यंत जेमतेम झालेलं होतं. सत्यशोधक DR Bhosale आणि पिंपळगाव बसवंत गेवील ज्येष्ठ सत्यशोधक गणपतदादा मोरे यांच्या मार्गदर्शनानुसार ते सत्यशोधक मातांबडे आकर्षिले गेले. इसवी सन 1914ला गणपतराव दादा मोरे यांनी संगीत सत्यशोधक जलसा तभा उभा या जलशात भटजींची बेरको भूमिका खंडेराव उगले लीलया करत असत. जलशात त्यांनी 1929 सालापर्यंत काम केलं. या अभिनयातून नाशिक विद्याप्रसारक मराठा समाजास आपल्या परीनं मदत केली. वृद्धापकाळानं खंडेराव उसले यांचे जोपूळ येथे सुमारे 1954मध्ये निधन झाले. तुकाराम यशवंत पाटील उगले हे मौजे जोपूळ, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील सत्यशोधक असून ते गणपतराव दादा मोरे पाख्त संगीत जलशातील यशवंत कलावंत होते. ते ब्राह्मण पुरोहित आणि मारवाड्याचा अभिनय करीत असत. या सत्यशोधकाचे इसवी सन 1970च्या सुमारास जोपुळात निधन झालं. सत्यशोधक उगले त्र्यंबक शिवराम, मौजे जोपूळ, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील सत्यशोधक असून ते सत्यशोधक जलशातील नायक, गायक, कलावंत होते. अशा या जलसा कलावंतांचे 3 सप्टेंबर 1980 रोजी जोपूळ येथे निधन झालं. सत्यशोधक लेखक विचारवंत जी. ए. उगले यांचा जन्म आडवळणी असलेल्या मौजे नायगाव, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद येथे एका सामान्य शेतकरी कुटुंबात 15 फेब्रुवारी 1954 रोजी झाला. वडील अंबादासराव उगले आणि आई.